नमस्कार, मी उत्तम चौरे, UCC prasaran. या ठिकाणी आज दिंडोरी तहसीलच्या समोर लाक्षणिक अन्नत्याग उपोषणासाठी या ठिकाणी बरेचसे दिव्यांग बंधू बसलेले आहेत. आपण त्यांना वेगवेगळ्या स्वरूपाने प्रश्न विचारू, कारण या ठिकाणी त्यांनी आपलं हे आंदोलन वेगवेगळ्या माध्यमाच्या रूपानं आपले जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी तहसीलसमोर म्हणजे दिंडोरी येथे त्यांनी या आंदोलनाचा मूळ हेतू काय आणि या आंदोलनाच्या माध्यमातून नेमका वंचित जो घटक आहे त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे जाणण्यासाठी आपण काही बोलक्या प्रतिक्रिया घेण्याचा येथे प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद सर. मी UCC प्रसारक उत्तम चौरे बोलतो आहे. या ठिकाणी मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो की आपल्याला ही लाक्षणिक उपोषण करण्याची जी वेळ येते याच्या पाठीमागचं कारण काय?
लाक्षणिक उपोषण करण्यामागे आमचे दिव्यांगाचे दैवत बच्चू कडू गेल्या 4 दिवसापासून अमरावती येथे अन्नत्याग उपोषण करत आहे, परंतु शासनाने या 4 दिवस झाले अद्यापही दखल घेतली नाही. शासनाने दखल घ्यावी आणि बच्चू भाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा यासाठी जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समिती, त्याचप्रमाणे दिंडोरी तालुका प्रहार संघटना संयुक्त विद्यमाने आज आम्ही या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत. परंतु शासन दखल घेत नसेल तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याची आमची मनस्थिती आज आहे.
साहेब, मी तुम्हाला असा प्रश्न विचारतोय का बच्चू भाऊंचं जे आंदोलन आहे महाराष्ट्रामध्ये खूप गाजतं आहे, मग ते शेतकरी संघटना असेल, शेतकरी वर्ग असेल, कष्टकरी किंवा अनेक वंचित घटक असेल, आणि ह्या साऱ्या वंचित घटकांना एकत्रित आणण्याचं काम जे बच्चू भाऊ करताय महाराष्ट्रामध्ये, तर खऱ्या अर्थानं ही आंदोलनाची ही एक तीव्र धार आहे. तर तुम्ही ह्या आंदोलनाकडे बघताना तुमचा दृष्टिकोन काय आणि आज आपण इथं तहसील पुढे बसला आहात दिंडोरी येथे, तर तुमची नेमकी भूमिका आणि तुमच्या नेमक्या समस्या काय आहेत, कुठल्या समस्या घेऊन आपण या दिंडोरीच्या तहसीलमध्ये आपण आंदोलनासाठी बसला आहात?
या ज्या समस्या आहेत या दिव्यांगांना जे महाराष्ट्र शासन जे 1500 रुपये देतं, या 1500 रुपयामध्ये साधं महिन्याचं किराणा कसं काढतं? तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की दिव्यांगांना 6,000 रुपये महिना करण्यात यावा आणि या मागणीसाठी आमचे माननीय श्री बच्चू कडू हे आज 4 दिवस झाले उपोषणात बसले आहेत. तरी आमची एकच मागणी आहे की अपंगांना जेवढे विधवा आहेत, निराधार आहेत, यांना 6,000 रुपये महिना चालू करण्यात यावा आणि शेतकरी जे कष्ट करतो त्याच्या जीवावर आपण जगतो आहोत, त्यांची कर्जमाफी जर माफ केली तर आज आमचे जे भाऊ उपोषणाला बसले आहेत ते त्यांच्या उपोषणाला यश येईल म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करीत आहोत.
मी तुम्हाला असं विचारतो सर, समस्या अनेक आहेत, पण त्या समस्यामध्ये नेमका वंचित घटकावर आपण विचार करतो आहे आणि बच्चू भाऊंचं जे आंदोलन आहे ते असं दुर्लक्षित झालेल्या सर्वसाधारण घटकासाठीच आहे. तर मला असं वाटतं की या आंदोलनाच्या माध्यमातून जे आता आपण तहसीलमध्ये इथं दिंडोरी येथे आंदोलन करतोय, तुम्हाला असं वाटतं की प्रशासकीय वर्गाकडून दुर्लक्षितपणा केला जातो, वंचित घटकासाठी अन्याय केला जातो, असं वाटतं का तुम्हाला?
गेल्या 8 तारखेपासनं बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहे. काल बच्चूभाऊंची थोडीशी तब्येत खराब झाली आणि आज हा उपोषणाचा हा चौथा दिवस आहे की आज हा चौथा दिवस आज आहे. या दिंडोरी तालुक्यामध्ये जनकल्याण मराठी पत्रकार संघटना असेल, दिव्यांग समिती संघटना असेल किंवा दिव्यांग क्रांती प्रहार संघटना असेल, आम्ही हे सर्व एकत्र जमून याच्यासाठी जमलो आहे की पहिला मुद्दा जर घेतला, ज्या दिव्यांग बांधवांना 1500 रुपये जे वेतन मिळतं, ती पेन्शन मिळते, त्या 1500 रुपयेमध्ये दिव्यांग बांधवांचं काही भागत नाही. मग यासाठी आम्हाला दिव्यांग बांधवांना 6000 रुपये पेन्सिल झाले पाहिजे. आता मागे जर उदाहरण जर घेतलं, इलेक्शनच्या आधीची गोष्ट आहे की इलेक्शनच्या आधीची जी एक गोष्ट होती की एकनाथ शिंदे साहेबांची एक सभा झालेली होती. त्या सभेमध्ये सुद्धा अनेक अनेक बेरोजगारी लोकांचे सर्वांचे समस्या मांडल्या, पण दिव्यांग बांधवांची जी काही 6000 पेन्शनचा जो मुद्दा होता तो मुद्दा एकनाथ शिंदे साहेबांनी तो मुद्दा घेतलेलाच नव्हता. त्या ठिकाणी भरपूर साहेब लोक सभेला होते, अजित पवार होते की शिंदे साहेब होते, असे भरपूर साहेब लोक होते. म्हणजे 6000 रुपये पेन्शनची जी काही मागणी होती ती मागणी त्या मुद्द्यामध्ये मांडलेली नव्हती. आता इलेक्शन झालं आणि आता आम्ही जे उपोषण करतोय हे उपोषण आज या ठिकाणी असंही करतो की आम्हाला 6000 रुपये पेन्सिल ही झाली नाही. ही पेन्सिल जर आमची पूर्ण झाली नाही, मागणी पूर्ण झाली नाही, ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही तहसील समोरून आम्ही हलणार नाही. हाच आमचा ठामपणे हा निर्णय आहे. दुसरा एक मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना कर्ज माफ मिळावा. बच्चूभाऊंचं एक म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांचा जो सातबारा उतारा आहे तो सातबारा उतारा तो कोराव त्यांना, तो सातबारा उतारा त्यांना तो दिलेला पाहिजे. पण ही शेतकरी संघटना आणि आमची सर्व प्रहार संघटना इथे मिळून हे जे उपोषणासाठी बसलेलो आहेत. आणि अजून एक मुद्दा जर म्हटलं की ज्या विधवा महिला आहेत त्या विधवा महिलांना निराधारी असेल त्यांनाही सुद्धा ज्या घरकुलाच्या योजना असेल किंवा कोणत्या प्रकारे स्कीमा असेल किंवा एखादा दिव्यांग बांधव जर शिक्षण घेत असेल त्यांना 100% जर त्यांचं सर्टिफिकेट आहे ते 100% सवलत आहे, तर सवलतीप्रमाणे त्यांना तहसील अधिकाऱ्याने किंवा पंचायत समितीने ग्रामपंचायतने हा त्यांना तो अधिकार दिला पाहिजे. दिव्यांग बांधवांना किंवा विधवा महिलांना उडवाउडवीचे उत्तर देतात, यावरती कोणी कारवाई करत नाही. हाच आमचा ठामपणे हा निर्णय आम्ही घेतला पाहिजे.
या ठिकाणी मी तुम्हाला असा एक प्रश्न विचारतो का या लोकशाही राष्ट्रामध्ये सर्वांना समान न्याय मिळावा या तत्वाने आज अनेक दिव्यांग भाऊ असतील, शेतकरी वर्ग असेल आणि तो व्यथित आहे अनेक समस्यांनी, अनेक अडचणीने, आणि मग ही समस्या एका विशिष्ट राज्यपटलावर जावी म्हणून बच्चू भाऊंनी जे आंदोलन राज्यव्यापी केलं आहे, तर त्या राज्यव्यापी आंदोलनाचा एक भाग म्हणून आज आपण इथे उपोषण करत आहात. तर सर्वसाधारणपणे तुम्हाला मागच्या या काही दिवसामध्ये असा अनुभव आला असेलच की आपल्या ज्या समस्या आहेत एक प्रकारे काही सरकार कमी पडतं असं तुम्हाला वाटतं का, किंवा शासन पातळीवर या साऱ्या गोष्टी दुर्लक्षित जाणीवपूर्वक केल्या जातात का, आणि म्हणूनच ही लाक्षणिक उपोषणाची वेळ आपल्यावर आली आहे का? आणि जर समजा यदा कदाचित ही लाक्षणिक उपोषण असं पुढं चालू राहिलं तर शेवटची आपली भूमिका कशी असेल?
आता जे तुम्ही मुद्दा मांडलेला आहे शेतकऱ्यांसाठी तसं झालेलंच सर आहे ना. आता हे निसर्ग हानी झालेली आहे, कांद्यांचे नुकसान झालेले आहे, काहीच अजून पंचनामे नाही, म्हणजे असं काहीच भेटलेलं नाही शेतकऱ्यांना. जरी भेटलं तरी ते किती भेटतं काहीतरी स्वरूपात असं. कांद्यांची इतकी नुकसान झालेली आहे आपली, आता पूर्ण बघितलंच गेलेलं आहे, काही एक रुपया भेटलेला नाही ना आजपर्यंत शासनाचा, काहीच झालेलं नाही. आमच्या दिव्यांग बांधवांच्या समस्या अशाच आहे ना, किती दिवसापासून झटतोय आम्ही, पण मग काहीच नाही. 1500 रुपयामध्ये काहीच भागत नाही आमचं. कमीत कमी बच्चू भाऊचं म्हणणं आहे की 6000 रुपये आम्हाला पेन्सिल झालीच पाहिजे, आणि 6000मध्ये काहीच होऊ शकणार नाही आहे. पण मग आता त्याच्यात मान्य करायला तयार आहे बा आम्ही, 6000 झालीच पाहिजे. 1500 रुपयामध्ये कोणतंच भागत नाही ना, साधा किराणा येणार नाही महिन्याचा, म्हणजे ते बांधवांचं काय काय घर चालणार आहे, घर खर्च कसं काय चालणार आहे. शेतकऱ्यांचा व्यथा आहे तशाच, निसर्ग हानी होती. त्याच्यामुळे बच्चूभाऊंचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, उतारा कोरा झाला. ज्या कृषीप्रधान देश आहे आपला भारत देश, ते त्यांच्यावर सर्व चालतं आणि त्याच कृषी राजाला असे अन्याय होतोय तर काय करायचं नेमकं? शासनाकडून अन्याय होतोय, एकतर निसर्ग हानी होऊन जाते, तर शेतकऱ्यांनी करायचं काय बा असं. तर शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, पीक उभं करण्यासाठी तरी हे झालं पाहिजे. म्हणून बच्चूभाऊंनी असा निर्णय आणलेला आहे का शेतकऱ्यांना की जवळजवळ सर्व ते करायचं शेतकऱ्यांचं, त्याच्यातून ते झालं पाहिजे, म्हणजे सर्व गव्हर्मेंटच्या मान्यतेतून ते पीक उभं राहिलं पाहिजे, तेव्हा ते काहीतरी होईल बा. झालं तरी 25% हे होईल नुकसान, पण 75% भर निघाल बा, असं बच्चूभाऊंचं एक धोरण आहे त्याच्यामध्ये ते एक.
धन्यवाद. आपण या ठिकाणी UCC prasaran या चॅनलसाठी खूप काही बोलक्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे. आपण बच्चूभाऊंच्या आंदोलनाचा एक भाग बनून दिंडोरी तहसीलमध्ये आयोजित केलेल्या या लाक्षणिक उपोषणासाठी आपण आज या ठिकाणी आंदोलनस्थळी प्रत्यक्ष भेट देऊन काही बोलक्या प्रतिक्रिया घेण्याचा हा आपला यथोचित प्रयत्न आहे. या माध्यमातून या बोलक्या प्रतिक्रिया सर्वसामान्य लोकांच्या व्यथा सोडवण्यास कारणीभूत व्हाव्यात हीच आपली सदिच्छा आहे आणि या त्यांच्या लाक्षणिक उपोषणासाठी आपण त्यांना पुढील या आंदोलनाच्या यशस्वीतेबद्दल त्यांना धन्यवाद देत आहे.